कंपनीतील मुलीशी असलेल्या प्रेमप्रकरणाच्या कारणावरून झालेल्या भांडणाचा राग मनात धरून खून करणाऱ्या आरोपीला शिवाजीनगर सत्र न्यायालयानं जन्मठेप, 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 6 महिने सक्तमजुरीची शिक्षा सुनावली आहे. सणसवाडी तालुका शिरूर ग्रामपंचायत हद्दीतील संचेती मसाले कंपनीच्या गेटसमोर 20 ऑगस्ट 2018 रोजी ही घटना घडली होती. संतोष संभाजी राठोड, वयवर्ष 26, राहणार सणसवाडी, तालुका शिरूर, जिल्हा Pune, मूळ राहणार शिंगोली तांडा, तालुका जिल्हा उस्मानाबाद असं या आरोपीचं नाव आहे. त्याच्यावर दामोदर कृष्णा जबल, वयवर्ष 40, राहणार धारावी, मुंबई यांच्या हत्येप्रकरणी शिक्रापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सणसवाडी येथील इंकाई कंपनीत असल्यानं आरोपी आणि मृत दामोदर जबल एकमेकांच्या परिचयाचे होते. 19 ऑगस्ट 2018ला दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास कंपनीत कामाला असलेल्या मुलीच्या प्रेमप्रकरणावरून संतोष राठोड आणि दामोदर जबल यांच्यात भांडणे झाली होती. दुसऱ्या दिवशी 20 तारखेला रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास संचेती मसाले कंपनीच्या गेटसमोर संतोष राठोड आणि दामोदर जबल यांच्यात पुन्हा भांडणे झाली. यामध्ये राठोड यानं चाकून जबल याला जबर मारहाण केली. त्याला उपचारासाठी सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. आरोपी संतोष संभाजी राठोड याच्याविरुद्ध शिक्रापूर ग्रामीण पोलीस ठाण्यात भादवी कलम 302 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी तत्कालीन पोलीस निरीक्षक प्रमोद क्षीरसागर यांनी संतोषला अटक करून न्यायालयानं आरोपी संतोष राठोड याला दोषी ठरवून जन्मठेप आणि 5,000 रुपये दंड, दंड न भरल्यास 6 महिने सक्त मजुरी शिक्षा ठोठावली आहे. या खटल्यात पैरवी अधिकारी म्हणून सहाय्यक पोलीस निरीक्षक आकाश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विद्याधर निचित यांनी कामकाज पाहिलं, तर समन्स आणि वॉरंट अंमलदार पोलीस उपनिरीक्षक रज्जा शेख, पोलीस हवालदार प्रफुल्ल सुतार यांनी कामकाज पाहिलं.